संजीवनी युवा प्रतिष्ठानचा 9वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात आला आहे. युवकांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सेवाकार्याची माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेल्या कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठानचा 9वा वर्धापन दिन शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी कलश लॉन्स येथे मोठ्या उत्साहात व दिमाखात साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून युवकांसाठी वक्तृत्व, समूह नृत्य, सोलो नृत्य व पोस्टर स्पर्धा घेण्यात आली आहे. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून कोपरगाव शहर व तालुक्याचा नावलौकिक वाढवणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा विवेक कोल्हे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे.
दिनानिमित्त सगळ्या युवा सेवकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण देखील टाळ्या वाजवून या सगळ्या युवा सेवकांचे आभार मानतो. बघता बघता 9 वर्ष झाले. आम्ही एक विचार केली, एक रोडचा ठरलं होतं की कुठेतरी एक सामाजिक संस्था या राजकीय वारसा जरी आपल्याला असला तरी 80% समाजकारण आणि 20% राजकारण करावं हे स्वर्गीय शंकराजी कोल्हे साहेबांची शिकवण आम्हाला होती. आणि म्हणून कुठेतरी कॉलेज जीवनानंतर कॉलेज जीवनामध्ये देखील कॉलेजच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये GS असेल, युवा असेल, सगळ्या बाबतीत मी सक्रिय होतो. आणि अनेकांना मी दरवेळेस सांगतो, केरकर साहेब, की आमच्याकडं पासआउट झाल्यावर विद्यार्थ्यांसमोर नोकरी आणि छोकरी हे दोन प्रामुख्याने प्रश्न निर्माण व्हायचे. परंतु सुदैवाने परिस्थितीच्या किंवा आहे त्या घराण्यात जन्म झाला म्हणून हे दोन्ही प्रश्न मंत्रालयात माझ्यासमोर नव्हते. आणि म्हणून आपण काहीतरी, अनेकांना प्रश्न होता, नोकरीचा प्रश्न, कोणाला लग्नाचा प्रश्न, दोन्ही नव्हते. आणि म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला तो विचारांचा वारसा स्वर्गीय शंकराजी कोल्हे साहेब असतील, बिपिन दादा असतील, स्नेहलता ताई असतील, आलेला आहे आणि आपण काहीतरी करावं म्हणून आम्ही काही युवा सहकारी सवंगड्यांनी मिळून 9 वर्षापूर्वी संजीवनी युवा प्रतिष्ठानची स्थापना केली. कुठल्याही संस्थेची स्थापना झाली तर काहीतरी उद्दिष्ट पाहिजे, म्हणून एक 5 उद्दिष्ट घेऊन आम्ही या ठिकाणी कामाला लागलो. युवा सशक्तीकरण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, पर्यावरण असेल आणि सामाजिक एकता असेल, या सगळ्या पाचही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना तालुकास्तरीय असेल किंवा आपल्या परिसरात पंचवीस असेल, त्यांना दरवर्षी आपल्या वर्धापन दिनानिमित्त आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे, गौरव केला पाहिजे. त्यांचा आदर्श नवीन पिढी समोर काही आपल्या कोपरगावकरांसमोर आला पाहिजे. या हेतूने आपण या मान्यवरांना आज या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. सगळेच मान्यवर तोलामोलाचे आहे. त्या सगळ्याच मान्यवरांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे देखील आभार मानले पाहिजे. अगदी गौरी तालुका लांबडे सरांपासून मंडळावर सगळेच मान्यवर करत, सगळ्यांचं नाव उल्लेख मी करत नाही. सगळे तोलामोलाचे आहे आणि एक समाजासमोर कोपरगावकरांसमोर एक वेगळा आदर्श ठेवलेला आहे. मला तर कल्पना नव्हती काही तुम्ही म्हणता बोलता येत नाही, परंतु अतिशय छान मार्गदर्शन त्यांनी केलं आहे. गौरीच्या देखील आई या ठिकाणी आहे, ज्यांच्या मेहनतीमुळे आज गौरी इथपर्यंत पोहोचले. या सगळ्या बसलेल्या आयांसाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचे आभार मानले पाहिजे. कारण की आज माँसाहेब जिजाऊंचं देखील या ठिकाणी जयंती आहे. त्या निमित्ताने देखील या सगळ्या जिजाऊ देखील आयांना मी विनम्र अभिवादन करतो आणि अशाच पद्धतीने आम्हाला घडवत राहा, युवा पिढी घडवत राहा. कारण की आपण जर बघितलं तर 1947 मध्ये दोन देशांना स्वातंत्र्य मिळालं. आपल्या बरोबर आपल्या शेजारचा पाकिस्तान देश आहे, त्या देशालाही स्वातंत्र्य मिळालं. परंतु स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतर देखील आज जर परिस्थिती बघितली तर आपण सगळे सोशल मीडियामध्ये बघतो की अगदी गव्हाच्या पोत्यासाठी किंवा गव्हाच्या धान्यासाठी शेजारच्या देशामध्ये भांडणं होत आहे आणि त्या उलट आपला भारत देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने घोळचोळ करतो आहे. चंद्रावर आपण पोहोचलो, सूर्याकडे आपण झेप घेतलेली आहे. अशा या दिशेने आपला खरं तर देश चाललेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या आधीच्या पिढीने आधी स्वातंत्र्य मिळवणाऱ्यांपासून स्वातंत्र्य मिळवल्यानंतर त्याचं महत्व जाणून ही जी पिढी घडवत आले, शिक्षक असतील सगळे, कायम मी सांगतो की एखाद्या युवकाला घडवण्यासाठी जसं कुंभार एखादा मडकं घडवतो, ते ओलं असतं त्यावेळेस त्याला आकार रूप देता येतं. तशाच पद्धतीने आई वडिलांचा संस्कारांचा एक हात असतो आणि दुसरा गुरुजनांचा हात असतो, जे आपल्याला घडवत राहतात. या सगळ्या मंडळींनी त्यावेळेस एक चांगली पिढी घडवली, चांगले उद्योजक आले, चांगले राज्यकर्ते आले, चांगले समाजसेवक आले, चांगले वेगवेगळे व्यावसायिक आले आणि म्हणून हा आपला देश आज 5व्या नंबरची, जवळपास 4थ्या नंबरची जागतिक इकॉनॉमी आज झालेली आहे. लवकरच दुसऱ्या नंबरवर जाण्याचे वेग आपल्या देशाला लागलेले आहे. अशा या प्राप्त परिस्थितीमध्ये आपलं देखील काहीतरी कर्तव्य आहे की मागच्या पिढीमुळे आपल्याला हे दिवस पाहायला भेटले, म्हणून आपण देखील समाजाला जे काही देणं लागतं ते आपल्या पद्धतीने आपलं योगदान द्यावं. फक्त समाजसेवा किंवा देशसेवा करायची म्हणजे त्या ठिकाणी सीमेवर जावं लागतं असं नाही, परंतु आपल्या आपल्या परिसरामध्ये राहून देखील समाजसेवा करता येईल आणि तीच खरी सेवा होती. अशाच पद्धतीने आम्ही हा विडा उचलला. आपल्या परीने आपल्या परिसरामध्ये आपण या सगळ्या गोष्टी करूया असं आम्ही एक मानस ठेवलं आणि सगळ्या युवकांच्या सहकार्याने आजपर्यंत इथपर्यंत वाटचाल केली. राजेंद्र मंडलांनी सांगितलं थोडक्यात की एक सर्वसामान्य व्यक्ती काय करू शकतो. त्यांचा मोठापण होता की त्यांनी आम्हाला दिलं की आमचंही त्यांना मनोबल वाढलं म्हणून सांगितलं, परंतु त्यांच्यामुळे आमचं खरं मनोबल वाढलं की अतिशय इथं बसल्या बसल्या प्राप्त परिस्थितीमध्ये ईमेलद्वारे पंतप्रधानांना पत्र पाठवले, कोपरगावकरांनी साथ दिली, 5-6 हजार पत्र त्यांनी त्या ठिकाणी पाठवले. त्याचप्रमाणे हेल्पिंग हँडच्या माध्यमातून जे काय कार्य चालतं, आता त्यांनी सांगितलं की त्यांच्या माध्यमातून त्यांच्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाला मदत झाली. जवळपास 54 लाखाची मदत जवळपास, बरोबर ना सर, 54 लाखाची मदत जवळपास त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या होतकरू युवकांना उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांनी केली. ही बाब आपण कोपरगावमध्ये राहून सुद्धा आपल्याला माहीत नव्हती. म्हणून अशा या सगळ्याच व्यक्तींना खरं तर पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण आभार व्यक्त केला पाहिजे की तुम्ही समाजाचे काम करताय, निश्चितच आम्हाला सगळ्यांना प्रेरणादायी आहे. अनेकदा आपण बघतो सोशल मीडियावर वक्तृत्व स्पर्धामध्ये आता जिंकलेल्या मुलींनी फार चांगलं भाषण केलं. तिचा विषय सोशल मीडियाचा आजच्या पिढीवरचा परिणाम होता. तिने सांगितलं की कसा परिणाम होतोय. अनेकदा आपण बघतो काहीतरी नकारात्मक बातम्या सोशल मीडियावर येत असतात, परंतु सकारात्मकता देखील त्याच्यातून घेण्याचा आपण शिकला पाहिजे. अलेक्सा किती लोकांना माहिती आहे? अलेक्सा नवीन पिढीतील युवक अलेक्सा माहिती आहे का? इंजिनिअरिंग वगैरेचे विद्यार्थी काही अलेक्सा हात वरती करताय. अलेक्साचा शोध कोणी लावला? अलेक्साचा शोध कोणी लावला? कोणालाच माहित नाही. मला मागच्याच आठवड्यात कळालं की आपल्या नाशिक इथल्या मुलीने, प्राची शेवगावकर म्हणून मुलगी आहे, तिने त्या अलेक्साचा शोध लावला. म्हणजे आपल्या अवतीभोवती चांगले काम करणारे किंवा जगप्रसिद्ध काम करणारे असे व्यक्ती असतात, परंतु पत्रकारांकडूनही कधी कधी त्याचा नामोल्लेख होत नाही, ते दाखवलं जात नाही किंवा आपल्यामध्ये ती चिकित्सा नसते की काय होतंय बघावं. म्हणून आपण देखील आपली दृष्टी बदलली तर निश्चितपणाने जग बदलेल. चांगल्या गोष्टी घेऊया, त्याला द्विगुणित करूया आणि पुन्हा समाजात वाटूया. हाच खरा आमचा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने उद्दिष्ट आहे. जागरूया ज्योत माणुसकीची, माणुसकीची ज्योत जर प्रत्येकामध्ये जागली तर जागी झाली तर निश्चितपणाने समाज बदलण्यासाठी मदत होईल. समाज बदलल्याशिवाय राहणार नाही हीच खात्री बाळगून आम्ही सगळे या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय युवा दिन साजरा होतो. आम्ही या दिवशी या संकल्पनेने संजीवनी युवा प्रतिष्ठान चालू केलं. जवळपास 9 वर्ष या प्रवासात झाले. अनेक गोष्टी आमच्या अपेक्षेप्रमाणे होत नसतील, कारण की आम्ही म्हणतो की आपण कुठल्याही संस्थेचा, मी जरी अनेक संस्था काम करत असलो तरी कधी मदत न घेता आपण ही सामाजिक चळवळ करूया, परंतु त्याला राजकीय जागा लागतेच. अनेकदा युवा सेवकांना सांगतो की माझा फोटो टाकत जाऊ नका, तरी त्यांचे फोटो टाकतात. त्याचा कुठेतरी आम्हाला खरं तर आता बसून पुन्हा एकदा 9व्या 10व्या वर्षात आमचं पदार्पण झालेलं आहे. निश्चितपणाने येत्या कालखंडामध्ये अजून सक्षम आपण हे संजीवनी युवा प्रतिष्ठान करूया. मी या निमित्ताने गावागावातील युवकांना आवाहन करतो की तुम्ही देखील या चळवळीत सहभागी व्हा, संजीवनी युवा प्रतिष्ठानशी जोडा, आपला परिसर बदलूया, आपला तालुका बदलूया, आपला जिल्हा बदलूया, राज्य बदलूया, पर्यायी देश बदलूया. हीच अपेक्षा या निमित्ताने सगळ्या युवकांकडे मी ठेवतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण स्पर्धक या ठिकाणी आले, स्पर्धकांनी मोठ्या प्रमाणे उत्साहाने याच्यात सहभागी झाला. सगळ्याच आज पुरस्कारांना चांगल्या पद्धतीने निवड निवड समितीने केली, त्यांची देखील मी या निमित्ताने आभार मानतो. यांचा आदर्श घेऊन आपण कोपरगाव बदलूया हीच अपेक्षा या निमित्ताने बाळगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त शुभेच्छा देतो. युवा प्रतिष्ठानच्या सगळ्या युवा सेवकांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या वर्षाच्या नवीन सुरुवातीला काय या कॅलेंडर इयरच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी, आनंदमय आणि भरभराटीचं राहो हीच परमेश्वराची प्रार्थना करूया आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.